एक अ, सव्वा वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बुलढाणा ज- विधानसभा मतदारसंघातल्या अतिशय शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, बेरोजगारांच्या प्रश्नावर आणि पाण्याच्या विषयावर आणि असे पंधरा विषय असताना तो एक बैठक त्या ठिकाणी घेतली. कारण हा बुलढाणा तालुका विदर्भ अमरावती विभागातला छप्पन तालुक्यातला अवर्षणग्रस्त तालुका आहे. केंद्राच्या यादीमध्ये सुद्धा राज्यामध्ये एक नंबरवर असलेला बुलढाणा तालुका दुष्काळग्रस्त मोठा तालुका आमचा आहे. यावर्षी आमचा बुलढाणा तालुका दुष्काळग्रस्त होता. पाच हजार महिलांचं कुंकू पुसलेला हा तालुका आहे. पाच हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेला हा तालुका आहे. या तालुक्याला दहा अकरा टक्क्याच्या वर सिंचन नाही आहे आणि म्हणून काही नवीन धरणांच्या निर्मिती करण्यात याव्या, काही धरणाचं पाणी जे तापीमध्ये वाहून जातं ते वळती करण्यात यावं, अ, परत काही सिंचन तलाव आहेत, काही न- नदीवरचे बांधाचे विषय आहेत, अ, याच्यामध्ये एम I D सीचा सुद्धा विषय आहे आणि असे सगळे विषय घेऊन आम्ही ती बैठक लावलेली होती. आणि त्यामध्ये काही नगरपालिकेला अ, जागा हस्तांतरित करण्याचा विषय होता, ज्यामध्ये शहरातल्या चौपाटीकरता जर जागा हस्तांतरित केली तर तीन चारशे लोकांना रस्त्यावरचं अतिक्रमण काढून आपण कायमस्वरूपी त्यांचा रोजगाराचा प्रश्न त्या ठिकाणी मिटवू शकतो. असे अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न त्या ठिकाणचे आहेत आणि ही कामं जर पूर्ण झाली तर मला या विधानसभा क्षेत्रातला आत्महत्येचा ग- जो काही कलंक आहे तो मला कायमचा पुसता येईल. हे माझे प्रोजेक्ट जे मी मान्य केले त्याच्यात जर झाले तर वीस हजार लोकांना नोकरी मिळण्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा होईल आणि त्याच्यामुळे माझा आग्रह आहे की ही कामं वेळेत झाली पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी एक वर्षाआधी बैठक घेतली आणि एक वर्षानंतर सुद्धा या कामांना गती आली नाही. मागच्या पुन्हा चो- चोवीस तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी मिटिंग घेतली आणि मला मुख्य- मंत्री महोदयांनी त्यांना आदेश दिले की तुम्ही पंधरा दिवसामध्ये सगळे आदेश करा. एक महिना उठला तरी यांच्याकडे आदेश झाले नाही. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन दोन बैठका घ्यायच्या, राज्यभर फिरायचं, मरमर करायचं, शेतकऱ्यांकरता काम करायचं, लाडक्या बहिणीकरता काम करायचं, सगळ्यांसाठी काम करायचं आणि अधिकाऱ्यांनी बसून फक्त मंत्रालयामध्ये खुर्च्या उभवायच्या आणि त्या ठिकाणी त्यांनी कामामध्ये सारखी दिरंगाई करायची, लापरवाही करायची. त्याच्यामुळेच मी हा निर्णय घेतला की जोपर्यंत आता हे काम तुम्ही मंजूर करत नाही, आदेश काढत नाही, तोपर्यंत मी त्या सातव्या माळ्यावरून खाली उतरणार नाही.
कधीपासून आपण?
बारा सप्टेंबर.